श्री स्वामी समर्थ. आजचा अध्याय आहे 20वा. शेवटपर्यंत तुम्ही नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शिरोळगावी गंगाधर नामक एक वेदभ्यासी ब्राह्मण राहत असत. त्यांच्या सुशील पत्नींना 5 पुत्र झाले, पण त्यापैकी एकही जगला नाही. संतती जगण्यासाठी त्यांनी अनेक उपाय केले, पण उपयोग झाला नाही. म्हणून त्या दुःखी दाम्पत्याने गावातील ज्ञानी ब्राह्मणांना विचारले असता ते गंगाधराच्या पत्नींना म्हणाले, पूर्वजन्मी तुम्ही शौनक गोत्राच्या एका ब्राह्मणाकडून ऋण घेतले होते, पण ते परत केले नाही. त्यामुळे त्यांनी निराशेने आत्महत्या केली. ते ब्राह्मण पिशाच झाले असून तेच तुमचे गर्भपात करत आहेत. ते ऐकून त्या ब्राह्मणी शोककुल झाल्या. त्यांनी ब्राह्मणाचे पाय धरले व म्हणाल्या, माझ्या पूर्व दुष्कृत्यामुळे मी मातृत्वा सुखाला मुकले आहे. आता तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवा. त्यावर ते म्हणाले, कन्या, तुम्ही ब्रह्मद्रव्याचा अपहार व ब्रह्महत्या असे दुहेरी पातक केले आहे. तो दोष घालवण्यासाठी औदुंबर क्षेत्री जा. तिथे राहून श्री गुरुचरणाची आराधना करा. ते पवित्र गुरुपीठ आहे. तेथील पापविनाशी तीर्थात स्नान करून तुम्ही औदुंबराला पाणी घाला. असे 7 वेळा करून श्रीगुरूंच्या चरणावर जलाभिषेक करा. नंतर काम्यतीर्थात स्नान करून गुरुचरणांची नित्य भक्तिभावाने पूजा करा. अशा प्रकारे महिनाभर आराधना केल्यावर श्रीगुरु नरसिंह सरस्वतीच्या कृपाप्रसादाने तुम्ही पापमुक्त व्हाल. ब्रह्मसंबंधाची बाधा टळेल व तुमचे कार्य होईल. या विप्राच्या आदेशानुसार त्या ब्राह्मणी औदुंबर क्षेत्री गेल्या. तिथे राहून स्नान, उपोषण, औदुंबराला पाणी घातले, प्रदक्षिणा घालणे आणि श्रीगुरुचरणाची पूजा करणे याप्रमाणे आराधना करू लागल्या. तिसऱ्या दिवशी रात्री त्या ब्राह्मणी निद्रेत असताना गतजन्मी आत्महत्या केलेत ते ब्राह्मण त्यांच्या स्वप्नात आले व क्रोधाने ओरडून म्हणाले, तुम्ही माझे 100 रुपये द्या, नाहीतर मी तुमचा जीव घेईन. तुमचा वंशच वाढू देणार नाही. या आराधनेने तुम्हाला काहीच साध्य होणार नाही. अशा प्रकारे धमकावून ते त्यांना मारण्यासाठी धावले. तेव्हा घाबरलेल्या ब्राह्मणी मार चुकवण्यासाठी औदुंबराकडे गेल्या. तिथे श्रीगुरूंना पाहून त्यांच्या मागे लपल्या. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणांना विचारले, तुम्ही यांना का मारत आहात? ते म्हणाले, यांनी माझ्या द्रव्याचा अपहार केला आहे, म्हणून यांची पूजा घेऊन माझ्याशी पक्षपात करू नका. ते उर्मट भाषण ऐकून श्रीगुरु संतापले. ते त्यांना खडसावून म्हणाले, या कन्या माझ्या भक्त आहेत. यांना त्रास दिला तर माझ्याशी गाठ आहे. या यथाशक्ती जे द्रव्य देतील ते घ्या आणि यांना सोडा. माझे ऐकाल तर पिशाच योनीतून सुटका होऊन तुम्हाला सदती मिळेल. हे ऐकले नाही तर माझ्या भक्ताचे रक्षण करण्यास मी समर्थ आहे, हे लक्षात ठेवा. ते ऐकून ते वरमले. त्यांनी श्रीगुरूंना वंदन करून त्यांचे म्हणणे मान्य केले. श्रीगुरू त्यांना म्हणाले, या ब्राह्मणींनी तुमचे उत्तर कार्य केल्यावर तुम्हाला सदती मिळेल, म्हणून द्रव्यासाठी अडून बसू नका. या यथाशक्ती जे देतील त्यावर समाधान माना. मग ते ब्राह्मणींना म्हणाले, साध्वी, या आराधनेने तुम्ही ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त व्हाल. हा ब्रह्मसंबंध तुम्हाला त्रास देणार नाही. तुम्हाला पूर्णायुषी कन्या व पुत्र होतील. तुमचे कल्याण होईल. त्या स्वप्नदृष्टांताने त्यांना धीर आला. त्या ब्राह्मणींनी महिनाभराची गुरुचरणांची सेवा केली. मग त्या ब्राह्मणाच्या नावाने उत्तर कार्य व दानधर्म केला. त्यामुळे त्यांचे ब्रह्महत्येचे पातक नाहीसे झाले. ब्रह्मसंबंधालाही मुक्ती मिळाली. अन्य दिनी श्रीगुरु पुन्हा त्यांच्या स्वप्नात गेले. दोन नारळ त्यांच्या ओटीत टाकले व म्हणाले, साध्वी, तुम्हाला विद्वान व शतायुषी पुत्र होतील. तुमची वंशपरंपरा अखंड राहील. आता व्रताचे उद्यापन करा. त्याप्रमाणे त्यांनी उद्यापन केले. त्या प्रसंगी श्रीगुरूंनी स्वतः प्रकट होऊन त्या दंपतीस दर्शन व आशीर्वाद दिले. पुढे श्रीगुरूंच्या कृपेने या ब्राह्मणींना जुळे मुलगे झाले. ज्येष्ठ पुत्राचा व्रतबंध करून धाकट्या पुत्राच्या त्याच्या तिसऱ्या वर्षी चौलकर्म करण्याचा त्या दंपतीचा बेत होता. त्याप्रमाणे त्यांनी सर्व तयारी केली. पण चौलकर्माच्या आदल्या दिवशी मध्यरात्रीस त्या मुलाच्या हातापायांना धनुर्वाताने आकडी आली. त्यानंतरचे 3 दिवस मरणप्राय वेदना सहन केल्यावर चौथ्या दिवशी सायंकाळी तो गतप्राण झाला. तेव्हा त्या दाम्पत्यांना मोठा धक्काच बसला. गुरुदेव, तुमच्या कृपाप्रसादाने झालेल्या आणि तुम्हीच दीर्घायुष्याने वरदान दिलेल्या त्या माझ्या पुत्राला असे अल्पायुष्य मरण आलेच कसे? आज तुमच्या वचनाला कमीपणा आला, असे म्हणत ती ब्राह्मणी प्रेताला कवटाळून रात्रभर रडत होती. आपल्या मुलावर अंत्यसंस्कार करूच द्यायचे नाहीत असा निश्चय करून त्याने ते प्रेत वस्त्राने स्वतःच्या छातीशी बांधून ठेवले. लोकांनी त्यांना खूप समजावले, पण व्यर्थ. दुपार झाली तरी त्या हट्ट सोडेनात. त्यामुळे लोक संभ्रमात पडले. त्यांना दोष देऊ लागले. इतक्यात श्रीगुरु नरसिंह सरस्वती बालब्रह्मचार्यांना रूपात त्यांच्यापाशी आले. त्यांनी त्यांना सांत्वनपर बराच उपदेश दिला. असा होता आजचा हा अध्याय 20वा. ब्राह्मणीची ब्रह्मसंबंध बाधा कशी दूर केली.
हे या अध्यायामध्ये सांगितलेले आहे. आजचा भाग हा तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.